पे हो रहे हैं ना.
हम्म और पंद्रह रुपये चाहिए.
अगली बार चलेगा क्या भैया?
अभी ये कैसा होएगा?
और करो भैया, और मेरे पास तो है भी नहीं.
पंद्रह इससे मिलता भी नहीं है पैसा.
अगली बार आएंगे तो मैं ही दूंगी उसके पैसे.
अ, अगली बार नहीं, मैं कल ही आएगा. कल आप मेरे को दे देना, क्यों क्या है मेरे को ये जमा करना पड़ता है ना. अभी एक पार्सल भी आपको चाहिए और रखे भी क्या करेंगे. ठीक है, मैं कल आएगा तो आप मेरे को दे देना पैसा. पंद्रह रहेगा, हाँ? ठीक. तर काय करायचं आपल्याला एका पार्सल मागे पंधरा रुपये मिळते आणि आता असं ह्यांच्याकडे नाही पंधरा रुपये कमी येते. पार्सल नाही दिलं तरी प्रॉब्लेम, पार्सल दिलं तरी प्रॉब्लेम. देऊन टाकलं. उद्या बघू आता, उद्या आल्यावर घेत घेऊया त्यांच्याकडनं. ती गॅरंटी लई कमी आहे, कारण व्यवहार नाही चांगला. बघू आता काय होतंय, उद्या आल्यावर बघूया. पुसेगाव आहे, सेवागिरी महाराजांचं पुसेगाव. तुम्ही जर आपल्या चॅनलला बघितलं तर आपल्याला इथलं व्लॉग मी केल्यात यात्रेचं व्लॉग तुम्ही बघू शकता सगळा व्लॉग. मध्यवर्ती शहर आहे, जास्त मोठं नाही जास्त बारकं बी नाही, पण बऱ्यापैकी या भागात एवढंच मोठं शहर आहे. तिकडं वडूज आहे, तिकडं पुढं कोरेगाव आहे. असा विषय आहे या शहराचा. चरण सेवा शू पॅलेस. लय गर्दी या चौकात, लय गर्दी आहे. इथलं एक पार्सल आहे. एक मिनिट, एक पार्सल द्यायचा इथं. शेटजी कुठं आहे? कोण आहे का नाहीत? हा सर, पार्सल एक आहे, पार्सल एक आहे सर. अनुप नलवडे ना? होय. हा या, जेवण करतात साहेब, तर थांबाय सांगितलं.
सांगून घेतलेलं बरं.
हो तेवढा आहे.
तुझं नुकसान बी करतो.
तुमचं कशाचं आहे?
डोळ्याचे.
डोळ्याचं शिबिर मग?
मी डोळ्याचे डॉक्टर आहे सरकारी दवाखान्यात.
होय काय? हा भारी आहे मग. लाईफ सेटल आहे, लाईफ सेटल आहे.
हा, कसली सेटल्ड आहे ते. चार चार आता बघ, इथनं खटाव झाला, आता पीएचसी जायचं, परत डिस्कला जायचं.
होय
मग कसं सेटल काय नसते सातारा बितारा. म्हणतो कोण म्हणतात गव्हर्नमेंट जॉब करत असेल त्यांना सांग करू नका म्हणून. सहा सहा महिने पगार देत नाही.
होय काय? देत नाहीत? आम्हाला वाटतं लय भारी आहे तुमचं.
सगळ्यांना दुरून डोंगर सारे असतात.
धरून डोंगर तेवढा आहे बरं का सर.
एवढं की काढत नाही.
<laughs> हा शेठजी, <laughs> झालं का जेवण?
चाललं.
हा हा हे
ते पाचशे किती?
पाचशे एक रुपयाचा. ओके, धन्यवाद.
ओके, थांबल्याबद्दल धन्यवाद.
हा, <laughs> काय जेवण चाललं, थांबायला लागतेच. आपण असलो तरी आपल्याला बी सकाळच्या नाही करून.
हो ते ओके.
धन्यवाद हा. चला, किती दोन आहेत त्यात.
Thank you.
Okay, हां, चल आलं ना.
सदुसष्ट ना?
पाचशे सदुसष्ट, शंभर.
मग तीन सत्तर. हा बरोबर, सॉरी. नाही, मला वाटलं तुमच्याकडूनच मला दहा एक्स्ट्रा आले का काय.
हां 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 ओके. पुसेगाव वाटून झालेलं आहे आपलं या ठिकाणी. तुम्हाला सेवागिरी महाराजांचं मंदिर बघायचं असेल तर आपण दाखवूया. सेवागिरी महाराजांचं मंदिर आहे इथं. आता वाईच खाऊया स्नॅक्स. जया बुधवले कुठं राहतात? जया बुधवले नाही, वाघेश्वरी मंदिरापाशी बोलवले.
तर फायनली आपला आजचा दिवस कंप्लीट होतोय. सत्तेचाळीस घेऊन गेलेलो पार्सल, आता राहिलेत फक्त किती राहिलेत, सात राहिलेत. तर सत्तेचाळीसमधली सात राहिली, चाळीस गेली. आता चाळीस चाळीस गुणिले पंधरा बरोबर सहाशे. सहाशेतलं पेट्रोल गेलं दीडशेचं, साडेचारशे रुपये आजची हजेरी पडली. आता उद्या असंच आपण भेटूया, किती हजेरी पडली बघा.